माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी hatkanagale मतदारसंघात उमेदवार उभा न करण्याचा निर्णय घेतला होता. पण इस्लामपूर व कसबा बावड्यातून चावी फिरली आणि उमेदवार दिला. satej patil यांच्या मायावी बोलणे व जयंत पाटील यांचे कट कारस्थान उलथवून लावू, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetty यांनी दिला. शेट्टी यांनी सोमवारी जोरदार शक्तीप्रदर्शन करत बैलगाडीतून जाऊन उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी ते बोलत होते. शेट्टी म्हणाले, kolhapur व सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदार एक झाले आहेत. माझा पराभव झाला तर घरातून बाहेर पडणार नाही. शेतकऱ्यांचे देय 180 कोटी द्यावे लागणार नाही, अशी भूमिका कारखानदारांची आहे. पण कारखानदार पाताळात गेले तर त्यांनी शोधून काढू, एकालाही सोडणार नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.